नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनी येथे पहाटेच्या सुमारास गॅस गिझरचा भीषण स्फोट झाला. या घटनेत अण्णासो आंदरगिसके वय वर्ष 75 आणि त्यांची पत्नी मनीषा आंदरगिसके वय वर्ष 68 हे दोघे गंभीर झाले असून त्यांना तात्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी सांगितले. सकाळी गॅस गिझर सुरू करण्याचा प्रयत्न करताच मोठा स्फोट झाला. स्फोट इतका भीषण होता की घराचे गेट उघडून समोरच्या रस्त्यावर पडले, तर भिंतींना मोठे तडे जाऊन काही भिंती कोसळल्या. या स्फोटमुळे घरातील फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि इतर संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. स्फोटची तीव्रता इतकी जास्त होती की समोरच्या घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी तात्काळ महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन पथक व अग्निशमन दलाला माहिती दिली. दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत प्रसंगावधान राखून घरातील लिकेज झालेल्या गॅस सिलेंडर सुरक्षितपणे बाहेर काढला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दरम्यान स्फोटचा आवाज आणि धुराचे लोट पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे वृंदावन कॉलनी परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये गॅस गिझर वापरताना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. रात्री झालेल्या गॅस लिकेजमुळे स्फोट झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलिसांकडून सुरू आहे.